महाराष्ट्राचे वैभव गणले जाणारे ठाणे शहरातील राम गणेश गडकरी रंगायतनचे नूतनीकरण नव्वद दिवसात करण्याचे बंधनकारक असताना हे काम रडतखडत सुरू असल्याने ठाणेकर कलारसिकांची कुचंबणा होत आहे. याची दखल घेत आमदार संजय केळकर यांनी पाहणी करत अधिकारी आणि ठेकेदारांना खडसावले. तसेच काही सूचना करत एक मे महाराष्ट्र दिनी रंगायतन खुले करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यापासून सुरू असलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या नूतनीकरणाच्या कामाची पाहणी शनिवारी आमदार संजय केळकर यांनी केली. यावेळी नाट्यकर्मी आणि प्रेक्षकांना केंद्रस्थानी ठेवून दर्जात्मक काम करताना त्यात दिरंगाई खपवून घेतली जाणार नसल्याचेही आमदार संजय केळकर यांनी बजावले. ठाणे शहरात सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बांधण्यात आलेल्या रंगायतनची एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पहिल्यांदा दुरुस्ती करण्यात आली होती. त्यानंतर आता सव्वीस वर्षांनी अंतर्बाह्य नूतनीकरण होत असून त्यासाठी ठाणे महाले महापालिका तब्बल तेवीस कोटी खर्च करीत आहे. या नूतनीकरणाच्या कामाची पाहणी शनिवारी आमदार संजय केळकर यांनी केली. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात नूतनीकरणाचे काम सुरू असून सुरू झाले असून नव्वद दिवसाच्या कालावधीत हे काम पूर्ण होणे अपेक्षित होते. मात्र ह्या कामाला होत असलेला विलंब पाहून आमदार केळकर यांनी महापालिकेच्या ढिसाळ कारभाराबद्दल नाराजी दर्शवत संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांना महत्त्वपूर्ण सूचना केल्या. ठाणे शहरातील हे महत्त्वाचे सांस्कृतिक केंद्र असून नूतनीकरणाचे काम सहा महिन्यात पूर्ण करून येत्या एक मे महाराष्ट्र दिनी रंगायतन खुले करण्याचे निर्देश आमदार केळकर यांनी प्रशासनाला दिले. नाट्यगृहाच्या मजबुतीकरणाचे काम दर्जात्मक करून त्यात दिरंगाई होता नये. त्याचबरोबर विकेंडला इथे उडणारी झुंबड आणि मासुंदा तळा तलाव पाळीवरील होणारी गर्दी लक्षात घेत लगतच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जागेत भव्य वाहनतळ उभारण्यात यावे. नाट्यगृहाचे पारंपरिकपण जपून लिफ्ट सुविधा, भव्य रिहर्सल रूम, निकषानुसार आसन आसन व्यवस्था, आधुनिक ध्वनिव्यवस्था आदी सुविधा कलाकार आणि प्रेक्षकांना केंद्रस्थानी ठेवून करण्यात याव्यात, अशा सूचनाही आमदार केळकर यांनी केल्या. डॉक्टर घाणेकर नाट्यगृहात हॉटेलच्या जागी रिहर्सल रूम करा. ठाणे शहर कलाकारांची पंढरी बनत असून कलाकारांसह रसिकांची सांस्कृतिक भूक भागवणाऱ्या वास्तूंपैकी एक असलेल्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये कलात्मक वातावरण हवे. यासाठी तळमजल्यावर असलेले हॉटेल हटवून त्या ठिकाणी रिहर्सल रूम उद उभारण्याचे निर्देश आमदार संजय केळकर यांनी दिले. जेणेकरून अनेक हौशी कलाकारांसह रंगभूषाकार, नेपथ्यकारांना नियमित सराव करण्यासाठी हक्काची जागा उपलब्ध होईल, अशा अशा सूचनाही आमदार केळकर यांनी केल्या.
हे ठाण्याच्या सांस्कृतिक शहराच्या दृष्टीने अत्यंत ज्याला म्हणतील महत्त्वाचं असं हे केंद्र आहे. आणि या गडकरी रंगायतनची ऑक्टोबर महिन्यापासून कामाला सुरुवात झाली. तेवीस कोटीचं काम याचं एस्टिमेट काढलेलं त्यांनी मला सांगितलं आणि सर्वच भक्कम करण्याच्या दृष्टीने आणि टिकाऊ राहील अशा दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहेत. खरं म्हणजे हे तीन महिन्यात व्हायला पाहिजे होतं, त्याला सहा महिने आता लागत आहेत. त्यांनी तीन महिने आधीचे, तर मी त्यांना सूचना दिली आहे की एक मेला महाराष्ट्र दिनाला हे रंगायतन खुलं होईल असं आपण बघितलं पाहिजे. दुसरी माझी सूचना आहे की आपण बघितलं असेल की काशीनाथ घाणेकरचं थिएटर जे आहे त्या ठिकाणी शेवटी एक कलात्मक वातावरण त्या वास्तूमध्ये राहायला पाहिजे परिसरामध्ये, आणि कलाकारांचं त्या ठिकाणी वातावरण असलं पाहिजे. त्या ठिकाणी खालती त्यांनी हॉटेल आणि याच्याकरता दिलेली आहे. खरं म्हणजे तिथे रिहर्सल रूम करता देणं गरजेचं आहे. आज हौशी कलाकार, ठाणा हे कलाकारांचं फार मोठं ज्याला पंढरी आहे असं म्हणायला हरकत नाही. सिने नाट्य क्षेत्रातले अनेक कलाकार, म्हणजे केवळ कलाकार नाही तर नेपथ्यापासून ते रंगभूषा, वेशभूषा सर्व दृष्टीने इथे कलाकार आहेत आणि त्यामुळे तिथे रिहर्सल रूम असणं हौशी नाट्य रंगभूमीला ते एक वरदान ठरलं. त्यांना आज कुठे जागाही मिळत नाही प्रॅक्टिस करण्याकरता. तसं गडकरीमध्ये देखील आपण रिहर्सल रूम वाढवाव्यात. आज एकच आहे, कारण की या कलाकारांना त्यांची प्रॅक्टिस करायला रिहर्सल रूम नाही, शाळांमध्ये देखील रूम मिळत नाही, त्याची एक गरज आहे. आणि पूर्वीपासूनच माझी मागणी जी होती की या ठिकाणी वाहनतळ असलं पाहिजे. एका बाजूला मासुंदा तलाव आहे, हे एक प्रमुख क्षेत्र आहे, त्याच्या परिसरामध्ये विशेष करून आठवड्यातले तीन दिवस तर खूप गर्दी असते. तर या बाजूला जे एम जी एफ एम जी एमचं जागा आहे त्या ठिकाणी वाहनतळ देखील मोठं असं वाहनतळ सहा सात माळ्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. पण गडकरी रंगायतन हे लवकरात लवकर सुरू होण्याच्या दृष्टीने हे गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये कामामध्ये देखील कुठल्याही प्रकारची दिरंगाई तर आहेच होता कामा नये आणि मटेरियलमध्ये देखील, कारण की ही पंढरी आहे कलेची, त्यामुळे त्याच्यामध्ये देखील कुठेही काही होता कामा नये या दृष्टीने देखील हा मी पाहणी केली. मी एका बाजूला आमदार तर आहेच, परंतु कला क्षेत्रामध्ये देखील माझा वावर आहे. स्वतः मी या ठिकाणी प्रयोग नाटका नाटकामध्ये काम करून बघितलेलं आहे, त्याची ग्रीन रूम असेल आणि त्यामुळे मी त्या आपुलकीने आणि हे सांस्कृतिक शहर म्हणून या ठिकाणी भेट दिली. कलाकारांची आणि रसिक श्रोतेची गैरसोय होती. ठाणे हे सांस्कृतिक शहर असल्यामुळे एकही छोटा मोठा हॉल हा शनिवारी आपल्याला रिकाम्या मिळत नाही. लग्न कार्यापासून ते निर्णय सांस्कृतिक इतक्या प्रकारचे कार्यक्रम होतात आणि त्याच्यामुळे हे अर्ध वर्ष जवळजवळ म्हणजे सहा महिने याला लागणार आहे. परंतु तरी देखील हे जर मजबूतीकरण हे आवश्यक होतं. पूर्णपणे म्हणजे काही काळ काळ जर गेला असता तर हे धोकादायक होऊन काही फार मोठे अपघातही या ठिकाणी खरं म्हणजे झाले असते. त्याच्यामुळे वेळीच याचं मजबूतीकरण करणं सुरू आहे. नवीन पद्धतीचं काही मटेरियल देखील याला लावल्यामुळे त्याला उशीर होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण एप्रिलच्या आतमध्ये हे झालं पाहिजे असा माझा देखील आग्रह आहे, कारण की तीन महिन्याचे सहा महिने आता एप्रिलपर्यंत म्हणजे होतील, पण हे रसिक ठाणेकरांसाठी हे लवकरात लवकर खुलं झालं.
आसन
जी आहे ती त्यांचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सच्यामुळे ही कमी होते आहे, परंतु जे श्रोते आणि प्रेक्षक जे बघायला येतील त्यांच्याही दृष्टीने ते सोयीचं आहे, कारण की दोन दोन अडीच अडीच तास खुर्चीवर बसल्यानंतर त्याला व्यवस्थित त्या ठिकाणी आसन असलं पाहिजे, दाटीवाटीचं असता कामा नये. तरी देखील ती एक हजार साठवरून ती आता आठशे साठवर आसन क्षमता येणार आहे. नियमावली आणायला लागेल. जसं स्टेडियममध्ये कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम होऊ नये म्हणून माझा आग्रह होता, दादोजी कोंडदेव स्टेडियम हे खेळाकरताच आहे, त्या ठिकाणी वाढदिवस देखील साजरे व्हायला लागले, तर ते त्याच्या ठिकाणी ठराव पास केला गेला आणि तिथे आता सांस्कृतिक कार्यक्रम कुठले होत नाही. तसंच ही एवढी चांगली वास्तू जी आता तयार करायला घेतली आहे तर त्याच्याकरता देखील कडक काही नियमावली आवश्यक आहे आणि त्याची देखील सूचना ज्या आहेत त्या मी गडकरी व्यवस्थापकांना म्हणजे महापालिकेला निश्चितपणे देणार आहे. आणि खाण्याचे पदार्थ हे त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे की याची एखादी वास्तू मोठी चांगली होते परंतु त्याचा मेंटेनन्स होत नाही, तर त्या दृष्टीने देखील ज्या काही काळजी घ्याय घेण्याची गरज आहे त्या देखील घेण्याच्या दृष्टीने निश्चितपणे महापालिकेच्या बरोबर मी बोलेन. एक कला या सगळ्या श्रोत्यांना प्रेक्षकांना उपलब्ध करा, चांगल्या पद्धतीचं उपलब्ध करा आणि या ठिकाणी कलात्मक वातावरण राहण्याच्या दृष्टीने देखील या परिसरामध्ये देखील या ठिकाणी कलाकारांना पोषक असं वातावरण जे आहे ते या ठिकाणी ठेवण्याच्या दृष्टीने देखील रिहर्सलच्या रूम्स आहेत त्या वाढवा, कलाकारांना देखील योग्य वाटेल, हवं हवंसं वाटेल अशा पद्धतीचं इथे थिएटर जे आहे ते आता काहीतरी पुनर् त्याची निर्मिती होते तर त्या पद्धतीने करणं आवश्यक.
गडकरीमध्ये.